नमस्कार, Rohini's recipe Marathi तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण अगदी बाजारात मिळतात तसे समोसे घरी बनवणार आहोत. इथे आपले समोसे छान क्रिस्पी आणि क्रंची झालेले आहेत. इथे एक पाव मैदा घेतलेला आहे. इथे एक टेबलस्पून ओवा घेतलेला आहे. ओवा इथं असं छान असं बारीक हातावरती चोळून याच्यामध्ये टाकायचा. चवीनुसार मीठ. इथे समोसा खुसखुशीत होण्यासाठी तेलाचं प्रमाण थोडं जास्त वापरायचं. इथे मी एक वाटी तेल घेतलेलं आहे. याला छान असं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये असा हा गोळा तयार झाला पाहिजे. असं झालं की याच्यामध्ये यामध्ये असं थोडं थोडं पाणी घालून याला सगळं असं मिक्स करून घ्यायचं. इथे अर्धा कप पाणी वापरून डो छान तयार करून घेतलेला आहे. याला आपण आता झाकण ठेवून पंधरा मिनिटे बाजूला ठेवूया. तोपर्यंत स्टफिंग करून घेऊया. या ठिकाणी स्टफिंगसाठी चार बटाटे घेतलेले आहे. याला छान असं मॅश करून घेऊ. आता बटाट्यांना असं मॅश करून घेतलेलं आहे. इथे तेल छान तापून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक टेबलस्पून जिरं, एक चमचा सोप, एक चमचा धने, इथे थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे. कढीपत्त्याने वास छान येतो. दोन बारीक कट करून मिरच्या, एक चमचा अद्रक लसूण पेस्ट. व्यवस्थित परतून झालं की त्यामध्ये कोरडे मसाले घालून घेऊया. त्यासाठी एक चमचा लाल तिखट, एक चमचा हळद आणि एक चमचा गरम मसाला घेतलेला आहे. मसाले व्यवस्थित परतून झाले की त्यामध्ये मॅश केलेले बटाटे घालून घेऊया. फ्लेम ही लोच ठेवायची, नाही तर मसाले जळतील. अशा प्रकारे सगळे मसाले त्यामध्ये मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून स्टफिंगची चव छान लागेल आणि मसालेही त्यामध्ये व्यवस्थित मिक्स होतील. या मसाले व्यवस्थित परतून झाले की त्यामध्ये अर्धा चमचा लिंबाचा रस टाकायचा. त्याने स्टफिंगला टेस्ट छान येते आणि समोसेही टेस्टी लागतात. चवीनुसार मीठ, थोडीशी कोथिंबीर घालायची. व्यवस्थित सगळं मसाले मिक्स मिक्स करून घ्यायचे. दोन ते तीन मिनटं स्टफिंग छान शिजू देऊया, जेणेकरून मसाले त्याच्यामध्ये मिक्स होतील आणि टेस्टही छान लागेल. समोस्याची स्टफिंग रेडी आहे. याला आता प्लेटमध्ये थंड होण्यासाठी काढून घेऊया. येथे डो छान फुललेला आहे. त्याचे आता छोटे छोटे गोल गोल असे गोळे करून घेऊया, ते पण एका आकाराचे. डोचे असे छोटे छोटे गोळे करून घेतलेले आहे. छान असं थोडासा मैदा टाकायचा खाली, जेणेकरून हे चिपकणार नाही खाली आणि आपल्या याला आकारही छान असा गोल येईल. असं गोल येईन असं छान लाटून घ्यायचं याला आणि थोडं जाडसर ठेवायचं. गोल लाटून झालं की एका आकाराचे चाकूच्या सहाय्याने दोन भाग करून घ्यायचे आणि बाकीचे पण असेच करून घ्यायचे. भाग करून झाले की याला तिन्ही साईडनी आपलं साधं पाणी लावून घ्यायचं. तिन्ही साईडनी पाणी लावून झालं की त्याला असा आकार देऊन घ्यायचा आणि व्यवस्थित पॅक करून घ्यायचं, जेणेकरून त्यातली स्टफिंग बाहेर आली नाही पाहिजे. याला अशा प्रकारे दोन्ही बोटामध्ये पकडायचं आणि चमच्याच्या साहाय्याने याच्यामध्ये स्टफिंग घालून घ्यायची. स्टफिंग ही व्यवस्थित घालायची, जेणेकरून समोशाला आकार व्यवस्थित आला पाहिजे. यामध्ये असं स्टफिंग भरून घेतलेलं आहे. त्याला असं थोडंसं पाणी लावून छान असं बंद करून घ्यायचं. इथे असा आकार देऊन घ्यायचा समोस्याला, सगळीकडून असं पॅक करायचं. मी कढईमध्ये तेल तापून घेतलेलं आहे. तेल हे कमी तापून घ्यायचं, जेणेकरून समोसे व्यवस्थित तळले जातील. समोसे गॅसची फ्लेम ही लो टू मिडियमच ठेवायची आणि कमी आचेवरतीच समोसे तळायचे, नाहीतर त्याला बबल्स येतात. त्याच्यावरतून असं तेल टाकायचं, जेणेकरून वरतून पण हे तळेल.
आणि हे मंद आचेवरतीच तळायचं. दहा ते पंधरा मिनटं असं तळून घ्यायचं आणि याला असं उलटायचं. रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहे कमी गॅसवरती. त्याला असा छान सोनेरी रंग रंग येत आहे. इथे मी समोसे दहा ते पंधरा मिनटं कमी आचेवरती तळून घेतलेले आहे आणि ते समोसे व्यवस्थित तळून झालेले आहे. तुम्ही बघू शकता, अगदी बाजारासारखे समोसे तयार झालेले आहे. कलरही छान आलेला आहे. इथे आपले समोसे छान क्रिस्पी आणि क्रंची झालेले आहेत.